काही अध्याय फक्त ऐकायचे नसतात, ते मनात उतरवायचे असतात. श्रीपाद श्रीवल्लभांचा हा अध्याय कुरवपूरमध्ये घडलेला, जिथे भक्तांचे प्रश्न उत्तर विचारायच्या आधीच सुटतात. हा अध्याय शेवटपर्यंत ऐका, कारण शेवटी एक वाक्य आहे जे अनेक भक्त आजही अनुभवतात. तर पाहूयात आपण Shripad Shrivallabh Charitramrut या ग्रंथातील अध्याय चौथा.
अध्याय चौथा आहे कुरवपूरच्या वासवांबिकेचा उद्धार. शुभमस्तू, निर्विघ्नमस्तू. पळणी स्वामींच्या आज्ञेनुसार आम्ही ध्यानधारणेची तयारी केली. पळणी स्वामी म्हणाले, वस्ता, माधवा, शंकरा, आता आम्ही तिघेजण ध्यान करूया. ध्यानावस्थेत असताना आम्हाला जे अनुभव येतील त्याबद्दल नंतर चर्चा करू. श्री वल्लभांनी आज्ञा केली आहे म्हणजेच आम्हाला काहीतरी महत्त्वाचा आध्यात्मिक अनुभव जो भविष्यामध्ये आम्हाला येणार आहे तोच आता मिळणार आहे. आजहून शकाप्रमाणे शुक्रवार दिनांक पंचवीस पाच तेराशे छत्तीस सर्व शुभ योगांचा महत्त्वाचा दिवस. मी माझी भौतिक काया येथेच सोडून सूक्ष्म शरीराने कुरवपूरला जातो. सूक्ष्म रूपात एकाच वेळी चार पाच ठिकाणी विहार करणे म्हणजे मला पोरखेळ आहे. आम्ही सर्वजण श्रीपाद श्रीवल्लभांचे ध्यान करूया. त्यांच्या आज्ञेप्रमाणे मी सूक्ष्म शरीराने कुरवपुरातील माझ्या कार्याला लागलो. स्वामींचा अनुग्रह मिळवण्याचे विधान.
माऊलींनो, याच्या पाठीमागे तर खूप मोठं दत्त रहस्य आहे. चला जाणून घेऊयात आपण.
पळणी स्वामीचे बोलणे मला विचित्र वाटले. मी म्हटले, स्वामी, माधवांनी श्री वल्लभांचे दिव्य मंगल रूप पाहिले आहे. तुम्ही स्वतः तर श्री वल्लभांच्या क्षेत्रात सतत रममाण झालेले असता, परंतु मला मात्र त्यांच्या नावाशिवाय काहीच ठाऊक नाही. त्यांचे रूप माहीत नसताना मी ध्यान कसे करणार? त्यावर मंदस्मित करून पळणीस्वामी मला म्हणाले, वस्ता, श्रीपादांवर फक्त श्रद्धा ठेवली तरी पुरे, सर्व काही साध्य होते. कासव आपल्या पिलांपासून कितीही दूर असले तरी फक्त विचार तरंगांनीच आपल्या पिलांचे रक्षण करते. तसेच श्रीवल्लभ आपल्या भक्ताचे रक्षण करतात. थोडे मोठे झाल्यानंतर मांजर जसे आपल्या पिल्लाला दातात धरून एका घरातून दुसऱ्या घरात घेऊन जाते, त्याप्रमाणे ते भक्ताला इच्छित ठिकाणी घेऊन जातात. त्यानंतर माकडाचे पिल्लू जसे आपल्या आईला घट्ट बिलगून बसते, आईने काही केले तरी ते आपली पकड सोडत नाही, त्याप्रमाणे भक्ताने आपल्या स्वामीला धरून ठेवायचे असते. भक्ताला पूर्ण ज्ञान झाल्यानंतर मात्र माशाप्रमाणे श्रीवल्लभ पुढे जात असतात आणि भक्त स्वातंत्र्यपणे त्यांच्या मागून जात असतात. अशा प्रकारे भक्ताच्या आध्यात्मिक प्रगतीप्रमाणेच त्याची स्थिती सुद्धा बदलत असते. तुम्ही ध्यानाला बसल्यानंतर ते स्वतःच दर्शन देतात.
भविष्यात काहीतरी महत्त्वाचे कार्य होणार असल्यानेच त्यांनी मला सूक्ष्म रूपाने कुरवपूरला येण्याची आज्ञा केली आहे. मी ध्यानमग्न असताना जेव्हा त्यांची आज्ञा होईल त्याच क्षणी मी कुरवपूरला जाईल. काहीतरी महत्त्वाची घटना घडणार आहे आणि प्रत्यक्ष पाहण्याची संधी मला श्री दत्तांच्या कृपेने उपलब्ध होत आहे.
एवढे सांगून पळणीस्वामी ध्यानस्थ झाले. त्यानंतर मी आणि माधवाने सुद्धा ध्यान लावले. आश्चर्यकारकरित्या आम्ही दोघेही एकत्रच ध्यानस्थ झालो होतो. आमचे ध्यान बराच काळ चालले. ध्यान समाधीतून बाहेर आल्यानंतर पळणीस्वामी उल्हासभरीत दिसत होते. ध्यानावस्थेतील आपले अनुभव सांगण्याची विनंती मी आणि माधवने पळणीस्वामींना केली. तेव्हा त्यांनी सांगायला सुरुवात केली. शिवशर्माचा वृत्तांत, श्रीपाद श्रीवल्लभांच्या ध्यानाचे फळ. कुरवपूर हे अतिशय छोटे गाव होते. तेथे शिवशर्मा नावाचा एक वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण राहत होता. त्याला श्रीपाद श्रीवल्लभांचे महत्त्व माहीत असल्यामुळे तो श्रीवल्लभांचा भक्त होता. शिवशर्मा आणि त्यांची पत्नी अंबिका हे दोघेही सत्शील होते. संपूर्ण कुरवपूरमध्ये शिवशर्मा, अंबिका त्यांच्याशिवाय दुसरे ब्राह्मण कुटुंब नव्हते आणि ते नदीच्या पलीकडे राहत होते. शिवशर्मा दररोज सकाळी नित्यकर्मे करून नदी पलीकडे जायचा आणि गावातील लोकांच्या घरची नित्यपूजा आणि इतर धार्मिक कार्ये करून आपला उदरनिर्वाह चालवायचा. शिवशर्मांचा जन्म काश्यप गोत्री यजुर्वेदी ब्राह्मण कुळामध्ये झाला होता. त्यांची मुले अल्पवयातच निधन पावत असत. बऱ्याच वेळा असे झाल्यानंतर त्यांचा एक मुलगा धडधाकट असा जन्मला. परंतु शिवशर्माचे दुर्दैव असे की तो निर्बुद्ध निघाला. आपल्या घराण्यातील विद्वत्ता आपल्यानंतर नष्ट होणार असे वाटून शिवशर्मा दुःखी कष्टी व्हायचा. चिंतेने त्याचे आरोग्य नष्ट होऊ लागले. एके दिवशी वेदपठण करून मौनपणे श्री वल्लभांसमोर बसून राहिला. परंतु मनात आपल्या मुलाच्या परिस्थितीबद्दल खंत करीत होता. श्री वल्लभांनी ते ओळखले. शिवशर्माला उद्देशून ते म्हणाले, शिवशर्मा, सर्व प्रकारची काळजी त्यागून जे भक्त एकाग्रपणे माझे ध्यान करतात त्यांचा मी दास होतो. तुझ्या मनातील इच्छा तू मला सांग. यावर शिवशर्मा म्हणाला, स्वामी, माझा मुलगा माझ्यापेक्षाही मोठा विद्वान व्हावा ही माझी इच्छा होती, पण तो तर असा निर्बुद्ध निरक्षर निपजला आहे.
त्याला पंडित करणे हे काही तुमच्यासाठी फार कष्टाचे काम नव्हे. फक्त तुमच्या इच्छेने सुद्धा सहज साध्य होण्यासारखे आहे. यावर श्रीपाद उत्तरले, वत्सा, कोणीही असले तरी त्याला आपल्या पूर्वकर्माचे फळ भोगावेच लागते. सृष्टीच्या नियमांचे उल्लंघन करता येत नाही, ते पाळावेच लागतात. पूजेचे फळ म्हणून स्त्रीला पती आणि मुले लाभतात. कोणतेही दान हे सत्पात्रीच असावे लागते. अपात्र किंवा वाईट माणसाला दिलेले दान हे नुकसानकारक असते. सत्पात्र माणसाला दान दिले तर त्याच्या पुण्यकर्माच्या फळाचा काही भाग दानकर्त्याला मिळतो. त्याचप्रमाणे वाईट माणसाला दान दिले तर त्याच्या पापाच्या फळाचा काही भाग हा सुद्धा दानकर्त्याला भोगावा लागतो. दान करताना कोणताही अहंकार मनामध्ये असू नये, तरच त्या दानाचे चांगले फळ दानकर्त्याला मिळते. पूर्वजन्मीच्या कर्माचे फळ म्हणूनच तुला मंदबुद्धी मुलगा झाला आहे. अल्पायुषी मुलगा नको असे सांगून पूर्णायुषी मुलाची मागणी केल्यामुळेच तुम्हाला मंदबुद्धी मुलगा झाला. त्याच्या पूर्वजन्माचे संपूर्ण पाप निराकरण होऊन तो बुद्धिमान व्हायचा असेल तर कर्मसूत्राचे पालन करून तू देहत्याग केला पाहिजे, तरच त्याला पंडित करता येईल. त्यावर शिवशर्मा म्हणाला, स्वामी, मी आता वृद्ध अवस्थेला पोहोचलो आहे. मी देहत्याग करायला तयार आहे. माझी फक्त एकच इच्छा आहे आणि ती म्हणजे माझा मुलगा प्रकांड पंडित आणि ब्रह्मज्ञानी व्हावा. त्याशिवाय मला आणखी काहीही नको आहे. यावर सर्वशक्तिमान दत्तगुरू म्हणाले, ठीक आहे. काही काळानंतर तुला मरण येईल. मृत्यूनंतर तू सूक्ष्म देह धारण करून दिशिला नगरीतील लिंबाच्या झाडाखालील गुहेमध्ये काही काळ तप कर. त्यानंतर पुण्यभूमी असलेल्या मराठा देशात जन्म घेशील. यातील कोणतीही गोष्ट कोणत्याही कारणाने तुझ्या पत्नीला सुद्धा कळू देऊ नकोस, अशी आज्ञा श्री वल्लभांनी केली. श्रीपाद श्री वल्लभांच्या भावी जन्माचे विवरण. काही दिवसानंतर शिवशर्मा मरण पावला. अंबिका भिक्षा मागून स्वतःचे व मुलाचे पोट भरू लागली. भिक्षा मागण्याची लाजिरवाणी परिस्थिती आणि गावातील अनेकांनी केलेली थट्टा यामुळे अत्यंत दुःखी झालेला मुलगा आत्महत्या करण्यासाठी नदीकडे धावू लागला. निर्धार झालेली त्याची आई अंबिका सुद्धा त्याच्या पाठोपाठ आत्महत्येच्याच उद्देशाने धावू लागली. तुझ्या मुलाला ब्रह्मज्ञानी करतो असे वचन श्रीपादांनी शिवशर्माला दिलेले असल्यामुळे ते त्या मातापुत्राच्या मार्गात प्रकट झाले. त्यांनी दोघांनाही आत्महत्येच्या विचारापासून परावृत्त केले आणि फक्त आपल्या कृपादृष्टीने अंबिकेच्या मूर्ख मुलाला महापंडित केले. आपले उर्वरित जीवन शिवपूजेमध्ये व्यतीत करण्याचा उपदेश त्यांनी अंबिकेला केला. शनिवारी प्रदोष योगावर केलेल्या शिवपूजेच्या फळाबद्दल सविस्तर बोध केला.
पुढील जन्मामध्ये आपल्यासारखाच मुलगा होईल असा आशीर्वाद त्यांनी अंबिकेला दिला. परंतु त्यांच्यासारखा दुसरा कुणीच असू शकत नाही म्हणून स्वतः अंबिकेच्या पोटी जन्म घेण्याचा निर्णय घेतला. नरसिंह सरस्वती जन्मसंकल्प.
तर इथूनच कथा खऱ्या अर्थाने वळण घेते.
सर्व कल्याणकारी गुणांचे आगर असलेल्या हे वासवांबिके, तुझा संकल्प पूर्ण करेपर्यंत आणखी चौदा वर्षे म्हणजेच हे शरीर तीस वर्षाचे होईपर्यंत मी या Shripad Shrivallabh रूपातच राहीन आणि तुझा संकल्प पूर्ण झाल्यानंतर मी अंतर्धान पावेल. त्यानंतर संन्यास धर्माचा उद्धार करण्यासाठी नरसिंह सरस्वती नावाने अवतार घेऊन चाळीस वर्षेपर्यंत राहील. नरसिंह सरस्वती रूपातील अवतार कार्य संपल्यानंतर तीनशे वर्षे मी तप करीन आणि तप संपविल्यानंतर स्वामी समर्थ नावाने अवतार घेईन. अवधूत अवस्थेत सिद्ध पुरुषाच्या रूपात माझ्या अपरिमित दिव्य कळा, लीला आणि महिमा दाखवीत लोकांना धर्म आणि कर्माचरणाची शिकवण देईन असे सांगितले. युगे लोटली तशी मानवजात अल्पशक्ती झाली. ऋषीमुनींच्या प्रार्थनेमुळे परतत्वाला खालच्या पातळीवर यावे लागले. प्रभूचा शरीरधारी अवतार हा मानवावरील त्याच्या संपूर्ण अनुग्रहाचे द्योतक असते. या संपूर्ण अनुग्रहाचा परिणाम असा होतो की अल्प साधनेमुळे जास्त मोठे फळ मिळते. म्हणूनच कलियुगातील मानवजन्म धन्य होय. कलियुगामध्ये फक्त नामस्मरणानेच दत्तप्रभूचा अनुग्रह मिळू शकतो. मानवाचा ऱ्हास होण्याच्या जेवढ्या शक्यता आहेत त्यापेक्षा दुप्पट संधी दत्तप्रभूचा अनुग्रह मिळवण्यासाठी मानवाला उपलब्ध असतात. हे परम सत्य आहे. स्मरण, अर्चन इत्यादी क्रियाकलापाने Shripad श्रीवल्लभाचे सानिध्य लाभू शकते. या सानिध्यामधून प्रभूच्या आश्रितांची, भक्तांची पापकर्मे, दोषपूरित विषय आणि संस्कार हे सर्व श्रीपाद प्रभूंच्या चैतन्यामध्ये विलीन होते. त्यामुळे शुभ फलदायक स्पंदने त्या आश्रितांमध्ये प्रवेश करतात. पुण्यतीर्थांमध्ये पादक्षालन करून Shripad श्रीवल्लभांचे चैतन्य ही सर्व पापकर्मे कृष्ण तेज धुवून टाकतात किंवा योगाग्नीने जाळून टाकतात. स्वतः तप करून त्यांच्या फळाचा वर्षाव आश्रितांवर करतात. या प्रकारे कर्माचे सर्व नियम पाळून आश्रयाला आलेल्या भक्तांचे संरक्षण करतात. आवश्यक असल्यास त्या ठिकाणी स्वतः जडतत्वामध्ये म्हणजे मानव अवतारामध्ये कर्मतत्वांचे आचरण करून आपल्या आश्रितांना म्हणजेच भक्तांना पापातून मुक्त करतात. पळणीस्वामींनी केलेले हे सर्व विवरण ऐकल्यानंतर माझ्या मनात निर्माण झालेली एक शंका बोलून दाखविण्याचे साहस केले. मी विचारले, स्वामी, प्रत्यक्ष श्री शंकराला सुद्धा शनीची बाधा टाळता येत नाही, असे असताना श्री गुरु सार्वभौम या शनिपीडेचे निवारण कसे करतात?
हे समजावून सांगा. यावर पळणीस्वामी म्हणाले, वत्सा शंकरा, आकाशातील ग्रहगोलांचे प्राण्यांबरोबर शत्रुत्व किंवा मित्रत्व नसते. मानव जन्मल्या क्षणी त्याच्या प्रारब्ध कर्माला अनुसरून सर्व ग्रह कालक्रमानुसार आपापल्या घरी स्थानापन्न होतात आणि प्रत्येकाच्या नशिबाप्रमाणे शुभाशुभ फल देतात. ग्रहापासून निघणारे सूक्ष्म किरण जर अशुभ फल देणारे असतील तर त्या दोष निवारणासाठी मंत्र, तंत्र इत्यादी उपाययोजना करतात. त्याने जर मुक्ती मिळाली नाही तर जप, तप, होम यांचा आश्रय घ्यावा लागतो. त्यानेही काही उपयोग झाला नाही तर श्री गुरूंच्या चरणांचा आश्रय घ्यावा लागतो. श्रीचरण सर्व शक्तिसंपन्न असतात. शक्तीचे शुभ किंवा अशुभ असे दोन प्रकार आहेत आणि त्या शक्तीप्रमाणे शुभ किंवा अशुभ स्पंदने तयार होतात. प्रत्येक ग्रहाचे मानव शरीरातील काही विशिष्ट भागांवर आधिपत्य असते. ग्रहबाधा झाली तर त्या ग्रहाच्या आधिपत्याखाली असलेले विशिष्ट भाग रोगग्रस्त असतात. विश्वचैतन्यातून प्रवाहित होणारी अनिष्ट सूक्ष्म स्पंदने ग्रहण केली गेली तर त्या भागावर अनिष्ट परिणाम होतो. स्पंदनांमुळे आकर्षण किंवा विकर्षण निर्माण होते. आतापर्यंत सज्जनांच्या सहवासात असलेली व्यक्ती अचानक नीच लोकांच्या संगतीला लागणे, अकारण भांडण करणे, भावंडाचा वियोग होणे, कुटुंबातील व्यक्तींशी वाद उत्पन्न होणे असे प्रकार आकर्षण शक्ती कमी झाल्यामुळे होते आणि त्याची फळे अनिष्ट असतात. विश्वशक्तीतून निर्माण होणारी स्पंदने निरंतर उठत असतात. ही काही काळ त्या त्या मानवावर कार्य करतात. काही काळापर्यंत ती स्पंदने त्या माणसाला प्रभावित करतात आणि नंतर इतर मानवांवर कार्य करण्यासाठी त्यांच्या शरीरात शिरतात. प्रत्येक माणसाला कालचक्राला अनुसरूनच फलप्राप्ती होते. देवभक्ती, जप तप करणाऱ्या माणसावर कार्य करताना अनिष्ट स्पंदनाची शक्ती क्षीण होते. विश्वकल्याणासाठी ऋषीमुनी अनेक प्रकारचे यज्ञ करतात. आपल्या तपामुळे मिळालेली फळे मानव कल्याणासाठी समर्पित करतात. त्यामुळे अनिष्ट स्पंदने परत जाऊन आपल्या उत्पत्ती स्थानात म्हणजेच विश्वशक्तीमध्ये विरून जातात. या क्रियेला तिरोधान असे म्हणतात. अतिशय थोडे पुण्य करून सुद्धा फार मोठे फळ मिळते. इतकेच नव्हे तर अनुग्रह सुद्धा प्राप्त होतो. वत्सा, क्रियायोग सिद्धांताचे प्रकार, उत्पत्ती, स्थिती, लय, तिरोधान, अनुग्रह याबद्दल तुला सांगत आहे. ध्यानस्थ असताना तू पाहिला तो मुस्लिम साधू भविष्यात Shripad Shrivallabhanचा भक्त होऊन विशेष कार्य करणार आहे. लिंबाच्या झाडाखालील गुहेमध्ये तू चार नंदादीप पाहिले. ही असाधारण गोष्ट आहे. Shripad Shrivallabhanनी कोणता तरी फार मोठा उद्देश मनात ठेवूनच हा अनुभव तुला दिला आहे. याचे रहस्य त्यांनाच माहीत.
त्यांच्या लीला आणि उद्देश अतर्क्य आहेत आणि इतरांसमोर त्यांचा गौप्यस्फोट करता येत नाही. हा सगळा देवाचा खेळ आहे. त्यांनी जेवढी परवानगी दिली तेवढाच भाग सांगता येतो. समस्त सृष्टी Shripad श्रीवल्लभांच्या नेत्राच्या इशाऱ्यावर चालते. ते स्वयंभू आहेत आणि त्यांची कोणाशी तुलना करता येत नाही. या जगात असलेले विभूती पुरुष, सिद्धयोगी किंवा इतर कोणीही त्यांच्या शक्तीचे मापन करू शकत नाही. श्री पळणीस्वामींनी केलेल्या Shripad श्रीवल्लभांच्या या वर्णनामुळे मला खूप आनंद झाला. उडुपी क्षेत्रापासून कुरवपूरपर्यंतच्या प्रवासामध्ये घडलेल्या चित्रविचित्र घटनांचे वर्णन श्री गुरूंची आज्ञा घेऊन ग्रंथामध्ये समाविष्ट करण्याचे ठरवले. Shripad श्रीवल्लभांचे दर्शन होईल तेव्हा हा विषय त्यांच्यासमोर बोलून दाखविण्याचे ठरवले. माझ्या मनातील विचार ओळखून पळणीस्वामी म्हणाले, तुझ्या मनातील भावना समजल्या. भविष्यकाळात भक्तांच्या हितासाठी त्यांचे चरित्र उपलब्ध व्हावे यासाठी तू जे प्रयत्न करीत आहेस त्याला Shripad श्रीवल्लभांचा आशीर्वाद नक्कीच मिळणार आहे. त्यानंतर ध्यान करताना आलेला अनुभव सांगण्याची आज्ञा पळणीस्वामींनी माधवाला केली.
Shripad श्रीवल्लभांच्या जन्मस्थानी त्यांच्या पादुका आणि श्रीपाद श्री दत्तात्रेय व नरसिंह सरस्वती यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना. श्री पळणीस्वामी म्हणाले, वत्सा माधवा, तू पाहिलेले Shripad श्रीवल्लभांचे मातृगृह म्हणजे तुझे सर्व चित्त आकर्षून घेतलेले स्थळ. पादुकांच्या खाली असलेल्या पाताळात हजारो वर्षे तपोमग्न असलेले ऋषी महर्षी आहेत. तू पाहिलेला Shripad श्रीवल्लभांच्या जन्मस्थळीच पादुकांची स्थापना झाली पाहिजे. पादुका स्थापनेनंतर थोड्याच वर्षात Shripad श्रीवल्लभांचे चरित्रामृत प्रकाशात होईल. तू ध्यानस्थ बसलेल्या स्थानी Shripad श्रीवल्लभांचे पूर्वावतार श्री दत्तात्रेय, त्यांच्यानंतर अवतार घेतलेले श्री नरसिंह सरस्वती त्यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली पाहिजे. त्यानंतर तेथे Shripad श्रीवल्लभांच्या चरित्रातील विशेष लीला घडतील. श्री पळणीस्वामी काही वेळ मौन राहिले आणि त्यानंतर आमच्या गुहेजवळ पुरलेले नवयुवकाचे शरीर बाहेर काढावयास सांगितले. ते शरीर बाहेर काढल्यानंतर त्यांनी ओंकाराचा उच्चार करण्यास प्रारंभ केला आणि व्याघ्रेश्वर शर्माने श्रीपादराज शरणम प्रपद्ये या मंत्राचा जप सुरू केला. श्री पळणीस्वामींनी त्या नवयुवकाच्या देहामध्ये प्रवेश केला आणि त्यांचे आधीचे जीर्ण झालेले शरीर जवळच्या नदीमध्ये विसर्जित करण्याचा आदेश दिला. व्याघ्र रूपातील व्याघ्रेश्वर शर्माने तो देह आपल्या जबड्यात धरून नदीत नेऊन विसर्जित केला.
त्यानंतर नव्या शरीरातील पळणीस्वामींनी आम्हाला आज्ञा केली, वस्ता माधवा, तू आता विचित्रपूरला जा. सूक्ष्म रूपातील असताना तू पिठापूरमधील पुण्यवंतांचे दर्शन घेतले आहेस, ते जन्मभरासाठी पुरेसे आहे. वस्ता शंकरा, तू निरुपती महाक्षेत्राला जा. वस्ता माधवा, तुला Shripad श्रीवल्लभांचा अनुग्रह झालेला आहे. त्यानंतर मी तिरुपतीला आणि माधव विचित्रपूरला जाण्यासाठी निघालो.
हा अध्याय इथे संपतो, पण दत्तकृपेचा प्रवास इथून सुरू होतो. हा अध्याय ऐकताना तुमच्या मनात शांतता आली असेल तर कमेंटमध्ये फक्त दत्त लिहा. पुढील अध्यायात अजून गूढ आणि दिव्य अनुभव आहेत. जय श्रीपाद, जय दत्तात्रेय. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe नक्की करा.